नगर परिषद किंबहुना पूर्ण राज्याकरता आचारसंहिता आपली 4 तारखेला लागू झाली, 4 नोव्हेंबरला. त्याचवेळी आपण एक परिशिष्ट एक जे पत्र आपण एकूण जे टाइम टेबल आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. त्यात आपण पाहिलं तर दिनांक 2 डिसेंबरला आपलं मतदान आहे. तर मतदानाचा जो आपला वेळ आहे सकाळी 7:30 सायंकाळी 5:30 पर्यंत असणार आहे. आज जे बरेच उमेदवार मला भेटले, काही लोकांच्या अजून मनात ते शंका कुशंका आहेत. तर या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की सकाळी 7:30ला 2 तारखेला 2 डिसेंबरला सकाळी 7:30ला मतदान चालू होईल, ते संध्याकाळी 5:30ला संपेल. याबद्दल कुठलाही वेळ आयोगाने आता पण बदललेला नाही, त्यामुळे ह्याच वेळ आपल्याला पाळावा लागेल सर्वांना.
मतदान केंद्रांची मतदान करताना काय काळजी घ्यावी आणि किती मतदान केंद्र संवेदनशील आहेत आणि काही मतदान केंद्रावरती CCTV बसवणार आहे असं समजतंय, काय अधिक माहिती आहे?
तसं पाहिलं तर संवेदनशील आपलं कुठलंही नाही आहे, परंतु आपण एक प्रिकॉशन म्हणून <clears throat> जवळपास एक अर्ध्या एक मतदान केंद्रावरती 15 ते 20 मतदान केंद्रावर CCTV camera बसवत आहेत आणि काय मतदान केंद्र असेल त्यांच्या त्या शाळेचे CCTV camera असल्याने आपल्याला तिथे बसवायची आवश्यकता भासलेली नाही.
जे 2 डिसेंबरला मतदान होते, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की प्रत्येकाने आपल्या वेळेत सकाळी 7:30 पासून चालल्यानंतरच प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला. ते प्रत्येक बऱ्याच वेळा असं होतंय की दुपारी 3-4 नंतर लोक बाहेर पडतात मतदान करण्यासाठी, ते बूथवर खूप गर्दी होते. वेळ 5:30 आहे आपल्याला, जर 5:30 पर्यंत जे लोक असतील त्यांनाच मतदान करता येईल. त्यामुळे प्रत्येकाने जर आपले सकाळ सकाळीच कार्यक्रम आटपून मतदानाला गेले, यावेळेस मतदारांनी एवढं लक्षात ठेवावं की विधानसभा लोकसभेला आपण फक्त एक मतदान करतो. यावेळेस आपल्या नगराध्यक्ष उमेदवार पहिला, उमेदवार दुसरा असे एकूण 3 मतदान करायचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने मतदान केंद्रामध्ये एंट्री केल्यानंतर 3 मतं दाबल्यानंतरच बाहेर पडायचं आहे, एवढं मी मतदारांना आवाहन करेन.
3 डिसेंबरला जी मतमोजणी होती त्याविषयी काय सांगाल?
3 डिसेंबरला सकाळी 10 वाजता मतमोजणी बॅडमिंटन हॉल आपले जे क्रीडा संकुल आहे तिथं चालू होईल. मतमोजणी करण्यासाठी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी एवढेच लोक अलाउड असतील आणि जे काही आपले पत्रकार बांधव आहेत त्यांनाही 9 ऑक्टोबर 2025 गॅजेट जे आहे राज्य निवडणूक आयोगाचं, त्यानुसार ज्या लोकांना परवानगी दिलेली आहे तेवढ्याच पत्रकार बांधवांना आपण I card असेल तरच एंट्री देण्यात येईल.